राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा अशी ओळख असलेली ही महाराष्ट्राची संतांची भूमी याच पार्श्वभूमीवर नवीन व नवीकरणीय ऊर्जेचा वापर मोठ्या प्रमाणात होण्यासाठी महाऊर्जाची स्थापना झाली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॅट नवीकरणीय ऊर्जा क्षमता साध्य करण्याचं ध्येय मानलं आहे इंडिया इज कमिटेड टवर्ड क्रिएटिंग क्लीनर एंड ग्रीनर प्लेनेट वी वेर द फर्स्ट एमउ जी ट्वेंटी नेशन टू फुलर पेरिस कमिटमेंट ऑन ग्रीन एनर्जी दीज कमेंट्स वेर फुलफिल नाइन इहेड ऑफ द टारगेट ऑफ ट्वेंटी थर्टी या प्रवास महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी जी फडणवीस यहां से भरी मार्गदर्शन पार्वन मिला गया ढाई सालों में हम लोगों ने जो काम शुरू किया है और जो काम हम लोगों ने कंसीव किया है इसका अगर हम लोग एक पूरा आंकड़ा देखे तो 54,000 मेगावाट हम लोग रिन्यूएबल एनर्जी में काम कर रहे हैं तो एक प्रकार से ग्रीन एनर्जी के भरोसे आने वाले दिनों में महाराष्ट्र के विकास को हम लोग आगे ले जाएंगे आज महाराष्ट्र हे देशातील आघाडीचे राज्य ठरलं आहे जेथे पवन आणि सौर ऊर्जेच्या मापनासाठी सर्वाधिक कार्यरत केंद्रे स्थापन झाली आहे खूप पैसा लागत होता मग आपले कडे ऊर्जा केला तेव्हापासून फायदा झाली थोडा प्यायला पाणी सगळा व्यवस्थित झाला राज्यभरातील हजारो गावांमध्ये सौर दिव्यांच्या माध्यमातून अंधारावर मात करत उजेड पोहचवत आहे डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्या शासकीय कार्यालयाचं सोलरायझेशन झालं पाहिजे सगळीकडे सौर ऊर्जितीकरण हे आता आपण कंपल्सरी केलेलं आहे याकरता आपण निर्णय केला पण पुढच्या काळामध्ये सगळी आपली जी शासकीय कार्यालय आहे ती शंभर टक्के कार्यालय डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत त्याचं सौर उर्जितीकरण करणार था असं आपण ठरवलेलं आहे आता महाऊर्जा पुढच्या पर्वात प्रवेश करत आहे महाराष्ट्रातील पहिले प्रास्ताविक सुपर ईसीबीसी आणि नेट झिरो एनर्जी प्रशासनिक इमारत पुणे येथे उभी आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी मिळाली सव्वीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी काम सुरू झाले आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पूर्णत्वास आले बीई च्या इसीबीसी दोन हजार सतरा मार्गदर्शक तत्वांनुसार ही इमारत बांधली गेली असून ती मिश्र हवामानासाठी उपयुक्त आहे ए सी ब्लॉक कोरोथर्न व्हेंटिलेटेड जाळी फसाइट्स ही इमारत पर्यावरणाशी समरसतेने बांधली आहे रेडियंट कुलिंग अर्थ एअर टनेल्स टू स्टेज इव्हॉपुरेटिव्ह कुलिंग तीनशे चोवीस किलोवॅक्ट सौर ऊर्जा बीए स्टार नामांकित उपकरणे आणि अत्याधुनिक बीएमएस यामुळे ही इमारत चालते रिसेप्शन क्षेत्र रेडियन कुलिंग युक्त परिषद हॉल प्रदर्शन गॅलरी सौर व हवामान चाचणी प्रयोगशाळा आणि आधुनिक वर्क ही इमारत केवळ कार्यालय नाही अनुभव आहे प्रशासकीय इमारतीच्या दक्षिण भिंतीवर व्हर्टिकल सोलार पॅनल्स सौरकार पार्किंग शेड्स ही इमारत ऊर्जेवर चालणारी शिस्त आहे बफर झोन शेडेड टेरेस

व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महाऊर्जाची यशस्वी वाटचाल व अपारंपरिक ऊर्जेद्वारे संपूर्ण राज्य स्वावलंबी बनवण्याकडे महाऊर्जेची घौडदौड अशीच सुरू राहील महाऊर्जा हरित ऊर्जा विविधांगित वसुंधरेचा विकास